आम्ही जातोय मूवी बघण्यासाठी. हा पिक्चर पंधरा मिनिटं मागे होणार आहे आणि आपल्याला बघायला मिळणार आहे. घासाघिसी केल्याचा हा परिणाम आहे. चांग हा पंबूची आई. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल आणि हा कोण आहे तुम्हाला माहितीच आहे. सो आज आम्ही जातोय मूवी बघण्यासाठी नाच ग घुमा. कधीचा झालेला आहे थिएटरला, एक मे पासून प्रदर्शित झाले आहे. मायरा आपल्या सगळ्यांना ती रेशीम गाठ पिक्चर सिरियल होती तेव्हापासून ती सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. सो तिचा पिक्चर आलाय म्हणून आम्ही खास जातोय तो बघायला. आणि शंभूराजे आहेत घरी, मात्र मी आज म्हटलं आज मला कुठेतरी जायचं आहे, त्यामुळे आज मी जाते पिक्चरला. सो पिक्चर कसा आहे तुम्हाला नक्की सांगेल. आणि हिरामंडी आणि दुसरा कुठला अं, जरा हटके जरा बचके असे दोन पिक्चर मी घरी बघितले. सो आम्ही आता आलेलो आहोत, गाडी पार्क केली आणि आता आम्हाला थिएटरला जायचंय पी व्ही आरला. चार वाजेचा शो आहे आमचा, करेक्ट पा झालाच आहे वेळेस. चला
होऊ नका ए दात काढू नका पादचाऱ्यांनो ओ जरा.
चालू पिक्चर मधनं आम्ही आता आलेलो आहोत बाहेर. हां, साधारण पाच वाजले. इथला ए सी बंद होता आणि कुलिंग वगैरे काय नाही. शेवटी सगळे माणसं उठली की आले आम्ही पिक्चर बघायला आलोय.
आम्ही त्यांना झोपवून आणलं त्याला त्याला इकडे शो लावायला लावला.
<laughs> शेवटी दुसरीकडे शो लावला आणि त्याला म्हटलं आधी तू ए सी लाव, त्यानंतर आता सगळ्यांना शिफ्ट व्हायला सांगितलंय.
पिक्चर मागे करायला लावला पी व्ही आर वाल्यांना. पी व्ही आर वाल्यांचं एकदम चुकीचं आहे हे प्रकार.
बरं, आणि बसल्या बसल्या इतकं गरम होतं तर सफोकेशन वेगळं होत होतं ना.
एसीच बंद आहे.
मग काय काय शेवटी त्याला सगळे माणसं गेले आणि सांगितलं की तू
स्क्रीन बदलायला लावली त्याला, दोन नंबरला करायला लावली शेवटी.
हे बा सरक आपा सरक, किती लोक आहेत बघा. आणि सगळे आज पिक्चर बघण्यासाठी आले होतो. बरं झालं सगळ्यांनी इनिशिएट घेतला आणि सगळे बोलले हा इथे गार हवा लागतील, सगळे शांत होऊन जातील. हा पिक्चर पंधरा मिनिटं मागे होणार आहे आणि आपल्याला बघायला मिळणार आहे. घासाघिसी केल्याचा हा परिणाम आहे. चांगला झाला मात्र.
बोलल्याशिवाय काहीच होत नाही.
<laughs>
हो, हा थोडं होता की नाही अक्षरशः.
हो.
हे बंद होऊन गेलं असतं, आपण कंप्लेंट टाकतो.
आणि त्याला पैसे परत देणं परवडणार नाही त्याला.
ते त्याचा विषय आहे, आपण कशाला बघायचा तो.
त्यामुळे त्याला काहीतरी ऍडजस्टमेंट करावी लागेल.
भरपूर लेडीज होत्या बरं का, भरपूर जण आले पिक्चर बघायला. पिक्चर खूप दिवसापासून लागला आहे एक तारखेचा, मात्र बरेच जण आता आलं. त्यामुळे इथे येऊन भांडण केल्याचा छान परिणाम आहे.
ते ना बस रिक्षा बिक्षा करून न आवडता म्हणून ते असं दिसते. आणि तू बघ ना स्वतःकडे, चरबी बघ ना कशी ओसंडून वाहते ती.
गाईज, आम्ही आत्ता निघालो, पावणे सात झाले, पंधरा मिनिटं अगदी. कोण होता तो येऊन भेटला आहे?
मॅनेजर होता तो.
मॅनेजर येऊन भेटला की सर सॉरी हा, तुम्हाला त्रास झाला, ए सी बंद होता त्यामुळे. और क्या स्पेशल ट्रीटमेंटचे आत ए सीत होतो आणि बाहेर आला कल आहे आपण जळगावलाच आहे बरं का, प्रचंड गरम. सो अब ट्रीट क्या मिलने वाली है? पिक्चर हो गया, अब ट्रीट क्या मिलेंगी आगे?
कांदा कचोरी.
कांदा कचोरी की ट्रीट है क्या? ठीक है ठीक है, चलो. सो गाईज, पिक्चर छान होता आणि एकंदरीत पिक्चर हा जो होता ना, हा मेडवर होता, म्हणजे आपल्या घरात येणारी मावशी किंवा ताई आपण जे म्हणतो त्यांच्यावर पूर्ण पिक्चर दाखवलेला आहे. त्यात गाणं नाही, एकच गाणं आहे ते नाच ग घुमा, पण मस्त आहे. थोडक्यात दाखवलं काय पिक्चरमध्ये की तुम्हाला जो काही आवड आहे, छंद आहे ती जोपासा तुम्ही. आणि त्या मेडविषयी तिला शोधण्यातच तो वेळ गेला आहे. मुक्ता बर्वेने छान ॲक्टिंग केली, पण मुक्ता बर्वेपेक्षा हास्य जत्रामध्ये होती ती नम्रता संभेराव आहे वाटतं तिचं नाव. खूप सुंदर ॲक्टिंग तिने केली, कारण मेड ही त्या पिक्चरमध्ये ती दाखवली होती आणि तिला योगाचं वगैरेचं क योग करणं आवडत होतं, तर ते राहिलं, ते जिंकावं त्यासाठी तिने ते प्रयत्न केले. असा तो छान पिक्चर होता. सो मला आवडला, छान आहे. सो पार्सल घेऊन झाले आणि गरम गरम असल्यामुळे आम्हाला तिथे थांबावं लागलं. सात दहा झाले आणि आम्ही वेट पाहतो, आता वाट पाहतोय घरी जाण्याची, कारण आपले शंभू राजा उठले, झोपवून आलो होतो आम्ही. निघालो तशा वेळेला की तो झोपला आणि मग त्यानंतरचा आमचा मूवीचा टाइम होता. हो, पंबूची आई आहे ही. आता आम्ही आलोय घरी आणि आला आला आमचा पंबू दिसला आणि आम्ही तिथे चाललो आता. आताही बसून घेतला, आताला बसवलंय मागे. आतासाठी गंमत आणली आहे आम्ही. आणि आताला काय आणलंय म्हणून आताला सांग, बाय करून दे आजांना. बाय. आम्ही घरी आलोय आणि आम्ही आणली होती कचोरी. सो आता इथे बसून आम्ही खातो कचोरी. शंभू राजे लगेच आले पळत पळत. हे बाय बाय. काय पाहिजे, काय पाहिजे? दृष्ट काढतो आजोबांची. त्याची दृष्ट काढायची असा विचार म्हणजे विषय असला की तो सगळ्यांची दृष्ट काढत असतो. हे पाहिला, हे पा, मोरी हातात धरतो, मीठ द्या मोरी द्या करतो. सो गाईज, आम्ही घरी आलेलो आहोत, जेवण झालंय आणि हे बघा शंभूचं नाव लिहिलंय शंभू आणि हा आहे आपला. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटू उद्या सकाळी साडेआठ वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.